याच्या जन्माची जी गाळणभूत झाले, कंसानं तिकडं केला, सात पोरं मारला, आठवा हा कान्हा, याला बापानं गोकुळात आणून सोडला आणि मग इथून त्याची गाळणभूत सुरू झाली. तरी पण काय कंस त्याच्या पाठ सोडायला तयार नाही. अनेक राक्षसांना पाठवलं, पूतना पण आली होती, तिचाही वध केला. अजून काय याची शुक्ल काष्टो जायला तयार नाही. अशा गवळणी म्हणतात. काय म्हणतात का? नंद किशोर वसुदेवाचा पोर, अहो जन्माची याच्या गाळणभूत, जन्माची याच्या गाळणभूत झालेली आहे, सगळं भूत झालेलं आहे. जन्म जन्म पण तसाच झाला, कारागृहात झाला. बारा वाजता दरवाजे आपोआप टाळे उघडले. सगळ्यांना कथा माहिती, आपण गातो पाळणा नाही का? नंद किशोर वसुदेवाचा पोर, जन्माची याच्या गाळणभूत, लय हाय आगाव हे बेनभूत. गवळणी म्हणताय लय हाय आगाव हे बेनभूत, पियाला मागतय रोज गोमूत्र, रोज ग गोमूत्र पियाला मागतो. हा बारा नऊ लाख गाया त्याच्याकडं, नऊ लाख गाया कृष्णाच्या बापाकडून, नऊ लाख गाया नंदाकडून, असा पुरावा. नऊ लाख गाया गोमूत्र पियाला आपण पवित्र मानतो, ज्याच्या ज्याच्याशिवाय आपल्या घरातलं कुठलं शुभ कार्य होत नाही. शुभ कार्य जर असेल सारवण चुरवण करून आपण घरात गोमूत्र शिंपून मित्रांनो एखादा शुभ कार्य करतो. म्हणून म्हणायचा एवढाच फक्त टोला बुवाना देतोय आज, बस. ह्याच्यातच समजायचं शाहीर, जर इकडं तिकडं घुसाल तर आज तुमचा एक काउंटर आहे. सचिन बुवा म्हणतात मला, हे लक्षात ठेवा. आज देणार आहे ते थोडस कळून घेतो आणि मग देतो. चला. नंदकिशोर वसुदेवाचा आनंद किशोर वसुदेवाचा जन्मचियाच्या लई हाय आगाव हे बेन भूत, लई हाय आगाव हे बेन भूत, पियाला मागतय रोज गोमूत्र, लई हाय आगाव हे बेन भूत, पियाला मागतय रोज गोमूत्र, पियाला मागतय रोज गोमूत्र, लई हाय आगाव हे बेन भूत, पियाला मागतय.
याचा मथुरेत जन्म झाला, याचा मथुरेत जन्म झाला. अन्न बापान गोकुळी आला, अन्न बापान गोकुळी आला, अन्न बापान गोकुळी आला. बालपणीच हसता गेला, बालपणीच हसता गेला. कसं कसं वाचवलं त्याला, कसं कसं वाचवलं त्याला. यशोदा सख्खी आई नाही याची, म्हणून बळीरामाची सख्खी आई, बळीरामाच्या आईनं ते यशोदे माईनं कवटाळलं आपल्या बाहूत. जरी लोकांचा, जरी यशोदेचा वसुदेव आणि देवकीचा मुलगा असता तरी यशोदेनं आपल्या बाहूमध्ये, आपल्या दोन्ही हातामध्ये त्याला कवटाळलं म्हणून म्हटलं. बळीरामाच्या आईनं यशोदे माईनं कवटाळलं आपल्या बाहूत. लय आगाव हाय हे बेन भूत, आगाव हाय लय बेन भूत, आगाव हाय लय बेन भूत, पियाला मागतय रोज गोमूत. आगाव हाय लय बेन भूत, पियाला मागतय रोज गोमूत. पियाला मागतय रोज गोमूत. बेन भूत, पियाला मागतय रोज गोमूत. आता थोडासा मोठा झाला, करदंग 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 नाही, आता थोडासा मोठा झाला, लय अक्कल आली गयाला, लय अक्कल आली गयाला, लय अक्कल आली गयाला. गया तुझ्यावर आमच्या डोळा, तरी लोकांना तरी लोकांना आहे हा काळा, आहे हा काळा, तरी लोकांना आहे हा काळा. नसताना खुशी त्या राधेपाशी, तिची नसताना खुशी हो त्या राधेपाशी, फुलबाईला बघतो हसून. लय हाय आगाव हे बेन भूत, लय हाय आगाव हे बेन भूत, पियाला मागतोय गोमुत. लय हाय आगाव हे बेन भूत, पियाला मागतोय गोमुत. पियाला मागतोय गोमुत.
लय हाय आगाऊ हे बेन भूत, पियाला मागतो रोज गो. अंतर आहे अजून एक अंतरा, फक्त वेळ का नाही, मला जे बोलायचं आहे महत्वाचा विषय. ए बा बुवाचा प्रश्न बघू दे. हा काय टाकलाय ता ऐका, पिसा नाही साला काढतो, थांबा जरा. पिसा काय कोंबडीची काढतात, साला बोकडाची काढतात. साला म्हणजे बोकडाची काढतात का नाही, पिसा कोंबडीची काढतात. बुवाला मला पिसा काढा म्हणून यायची, मी याची साला काढणार. ऐका कशी ती. ए पोरांनो बसा, शीट डाऊन लगेच. हा गडी झालाय धडधाकड, कसा माजलाय हा बोकड, साला काढणार. अंतर हाय ठेवलाय. आता आता मारत मोठी आकड, सौंगड्यांवर याची पकड. सचिन सारखा नाही तो फरका, नंदाचा लाडका पुत्र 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 पोरगा, नंदाचा हा लाडका पुत्र, लय हाया गाव हे बेन भूत, साधा भूत नाही या, वांग्या भूत आहे, वांग्या भूत. हा यांना फक्त वटणी आम्ही चालू शकतो आहे का. श्री धनी रवळनाथ प्रसन्न बुवा तुम्हाला सुद्धा मानाचा मुजरा. मूळ बाबू रंगीले घराणे यांचे गाणं, दौलत शंकर यांचे गाणं, विभा शंकर यांचे गाणं, नारायण गुरव यांचे गाणं, भानू तुकाराम झिमण यांचे गाणं. यांचे बाबा, यांचा बाबा. आता यांचा पोस्टमॉर्टम कसा करत होतो बघा. देवेंद्र भानू झिमन सह शुभम झिमन बुवांचे चिरंजीव. प्रश्नकर्ता शाहीर देवेंद्र झिमन, शाखा सोनगाई नृत्य कला पथक तांबेवाडी, ही पण भाड्यानं आणली बुवाने आज शाखा. असो जवळची आहे म्हणून घेतली, असू दे माझे तांबे बुवा कसं पण असू द्या, पण बुवा तुमच्या पण शाखेला कशी पण असू द्या, माझे मी काय पाहिलेली नाही, माझ्या विरोधात तुम्ही एक दोन वेळा नाचवल्या, पोरं लहानाची मोठी झाली असतील, मला काय माहिती नाही तुमची शाखा नवीन आहे जुनी आहे, त्यांना सुद्धा शुभेच्छा. बुवांचे कलाकार, संगीतकार, वाद्यकार सगळ्यांना शुभेच्छा, फक्त बुवाला नाही शुभेच्छा देणार. ऐका का नाही देणार. प्रतिस्पर्धी शाहीर सचिन कदम यांना प्रश्न काय बघा, लसूण बुवा तुम्हाला देतो बसून. प्रश्न बघा, लसूण ही पूर्वी जन्माची कोण, तिचं नाव काय आणि ती भूतळावर भूतळावर येण्याचे कारण. बुवांचा प्रश्न ऐका पोरांनो, आवर्जून ऐका, मुद्दा म्हणून सांगतो. यांची खुर्ची बसायची पालिका आली माहितीये का?
हे आणि ह्यांचं बाबा हे रंगमंचावर खोटं बोलणारे शाहीर. गणरायाच्या समोर सांगतो मी, तुम्हाला शाप देणार नाही, तुम्हाला शिव्या देणार नाही. ही रंगभूमी आहे ना शाहीर, हा न्याय करीन. मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर चार वेळा दिलं. शूर्पणखा ही कलियुगामध्ये कोणत्या रूपात वावरते? एकदा नाही माऊली, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळा. झिंग्या झाली बुवा, छेट म्हणतो माझा उत्तरच नाही, उत्तरच नाही म्हणतो. शेवटी शेवटीला एक तारखेची रेकॉर्डिंग आहे ओवळमधली, राजापुरातली. त्यांना शेवटीला सांगितलं, म्हणतो दोन समाजात वादंग नको म्हणून, तरी सुद्धा त्यांना सांगितलं गुरु शुक्राचार्य, दानवांचे गुरु शुक्राचार्य यांनी शूर्पणखेला घेऊन गेले आता आत्ताच मक्का मदिना एवढंही स्पष्ट करून सांगितलं. तिथंही शिवलिंग आहे, तिथंही आज जर आजही अशी आख्यायिका आहे, जर एका हिंदूने तिथं जर गंगाजल शिंपडलं तर ती संपूर्ण दानव जात नष्ट होईल, अशी एक आख्यायिका मी वाचलेली आहे. सांगितलं त्यांना, म्हटलं आत्ताच्या मुसलमानांच्या बायका ज्या फिरतात एवढा खोलून सांगितलं विषय, तरी मला नाही म्हटले. चार वेळा, चार वेळा नाही म्हटले. आणि शेवटीला परवा राजेश निकम बरोबर बारी गेली, हे जोडी मिळवायसाठी त्याच्याबरोबर प्रश्न तोच मान्य केली, तोच उत्तर माझ्याच घरात आले. हा म्हणजे किती. आणि बघा मित्रांनो, म्हणजे न्याय, प्रकृती न्याय, निसर्ग न्याय किंवा नियती न्याय कसा करते. माझ्याच बारीवर कली जी कालिदास मुलुंडला बारी झाली त्याच दिवशी बुवा पहिल्यांदा खुर्ची बसायची बारी आली यांची. म्हणजे ही नियती न्याय करते, रंगभूमी न्याय करते. झोपाल झोपाल काही दिवसात झोपाल, असंच करत राहिलं होतं. शाप झोपाल, तुम्ही सत्य सांगायचा हा विषय. इथं रंगमंच आहे, माझी रंगभूमी आहे, गणराया साक्षीला आहे. तुम्हाला चार वेळा उत्तर दिलं, तुम्ही झिंगा काढल्या. फक्त तुम्ही बोलला असतात ना शाहीर की तुम्ही माझ्या उत्तराच्या जवळ आहे, मी प्रयत्न केला असता. पण हा माणूस मान्यच करायला तयार नाही. बरं, हा ह्याच्यापेक्षा याचा बापूस लपाड, बापूस याचा लय लपाड, ह्याच्यापेक्षा जेवणा बसून नाही म्हणतो, जेवणा बसलेला आहे, त्यांना बोलणार नाही, आज तुला करत नाही. पण बघा जेवणा बसले. अहो म्हटलं बुवा मी दादा उत्तर मी बुवा दिले बरोबर. नाही नाही बुवा म्हणतात तुमचं उत्तर बरोबर. आणि चार महिन्यानं बरोबर तेच उत्तर, सेम उत्तर, फक्त जोडी जमा हवी. आता यांचा चालत नाही शिक्का, आता हे दमलंय, यांचा शिक्का चालेना, म्हणून तेच उत्तर, सेम उत्तर. फक्त मला बोलले असतं मला समाधान वाटलं असतं. एवढं एवढा अभ्यास केला, एवढं एवढे झीक जडवले, एवढी चर्चा केली, एवढे ग्रंथ उलटले, तर मला समाधान वाटलं असतं की बुवा तुम्ही उत्तराच्या जवळ बसताय. ज्या कार्यक्रमात हा माणूस सांगायला तयार नाही हो, म्हणून ही पाळी आल्यास खुर्चीवर बसायची. अजून बघा, मी तुम्हाला शाप देणार नाही, मी काय मोठा ना. ती रंगभूमी तुम्ही ते बघून घ्या. तुम्ही, मी तुम्हाला म्हणणार नाही माझाच मोठे माझी लाल करा म्हणणार नाही, पण तुम्हाला चार वेळा उत्तर दिलंय, त्याची रेकॉर्डिंग आहे, पुरावे आहेत त्याची, त्याचे पुरावे आहेत. मी खोटं बोलत असेल तर माझी जीभ झडल. काय म्हणतोय, शेवटची बारी असेल या वाघिवरे गावात माझी, आणि हा जर खोटा बोलला असेल हा जर खोटा बोलला असेल त्याची कर्माची फला तू भोग. चार वेळा उत्तर दिलंय मग त्यानं, चार वेळा. गाणं पण आणलंय तसं, दुसऱ्या बारीत घेणार, दुसऱ्या बारीत घेणार आहे. काय बोलताय तर बघतो किती झिंग्या लढवताय ना, तर पहिला भागणार पहिल्या बारीत, हा नंतर देतो उत्तर त्यांना, बरोबर गाणं देणार, बरोबर गाण्याला गाणं, विषयाला विषय, भागाला भाग, उत्तराला उत्तर देत चालणार त्या. आज पहिल्यांदा विषय चार वेळा बारी. मी मित्रांनो, माझे जे बारी बघतायत मित्र सगळे माझी मंडळी, त्यांना माहिती आहे, नाही तर माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, ठेवले अजून कापून, मी अजून ठेवले तशीच. किती खोटं बोलायचं रंगमंचावर बुवा, तुमच्याकडनं ही अपेक्षा नाही. कला जाते कला, रंगमंचावर जो खोटा बोलतो ना त्याची कला जाते ना कला. त्यामुळे तुम्हाला मी तुम्हाला शाप द्यायला बाबा आलो नाही. तुमचा कर्म तुमच्याशी, माझा माझ्याशी. हा ऐका, म्हणून बक्षीस आलंय, थांबा, बक्षीस आलंय, थांबा. व्याघ्रेश्वर सेवा मंडळ महिला मंडळाकडून खास बक्षीस आहे. वा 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 वा, महिलांचा नंबर पहिला. जरा लेट आला, असू द्या, लेट आलाय. पाचशे एक रुपयांचं पारितोषिक मंगेश मुंडे, गाव मार्लेश्वर, दादांच्या माध्यमातून दोनशे रुपये आले. महिला मंडळाच्या माध्यमातून पाचशे आलेले आहे. पाचशेच्या पाचशे दुसऱ्या बारीपर्यंत वसूल करून जाणार, टेन्शन घ्यायचं काम नाही. ऐका, शेवटचं गाणं, शेवटचं गाणं वाणी आणि ह्याचं विश्लेषण मागायचं त्यांच्याकडं. का सचिन बुवाला का नाही म्हटलंस म्हणून, किंवा जवळ आला म्हणून असं पण का नाही बोला. झिंग्या लढत होता, वेगळ्या नशेमध्ये होते वाटतं. हो, आणि त्यांच्यापेक्षा त्यांचे बाबा माझ्याशी खोटे बोलले, त्यांना जेवणा विचारलं मी, बाबा उत्तर Kadamwadi, okay, I am Kadam, I am also Kadam, don't worry, be happy, don't worry, I am also Kadam. Kadamwadi महिला मंडळ कदमवाडी, व्याघ्रेश्वर सेवा मंडळ महिला मंडळ कदमवाडी, पाचशे आले, पाचशे वसूल करून जाणार, टेन्शन नाही घ्यायचा, फक्त ऐकत राहायची, मानसिकता ऐकायची ठेवायची. बुवाला आल्या विचारायचं, रुपडा द्यायचा नाही पण विचारायचं का बुवाला नाही मान्य केला, सांगायचं त्याने. आज मी शोधतोय नुसता चाकर पक्षी जसा वाट बघतो ना पावसाची, असा आहे ना शोधतोय, भेटतच कुठं गणपती. तर आज भेटलं शेवटच्या दिवशी मला चांगलं गाताडीव भेटलंय आज. आज यांचा कार्यक्रम करणार आहे. त्यांना विचारायचं, सचिन मोहन मला विचारणार, माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ नको, तुला जमणार पण नाही, मला माहिती, मला माहिती. फक्त एक प्रश्न तुम्हाला विचारून जातोय, तो तुम्हाला परवा पण विचारला. ऐका ए पोरांनो, एक मिनिट, महिला मंडळाने बक्षीस दिलाय, ऐका थांबा जरा, पाचशे वसूल करावं, थांबा जरा. पहिला प्रश्न बोला, मी माझा दिलाय तो मी सांगतो तुम्हाला काय दिलाय. पण गवळणी हे म्हणतात सारखे, मी कृष्ण बुवा तू राधा, मला म्हणतात तू राधा वा, असं नाही, मी कृष्णाची बाजू, तुम्ही कृष्णाची बाजू मांडणार, मी राधेची मांडणार, तुम्ही शंकराची मांडायची, मी आदिमायेची मांडणार, तुम्ही ब्रह्माची मांडायची, मी मायेची मांडणार, असा विषय आहे. मी काय राधा नाही, मला दोन पोर आहे, हो, मी फक्त बाजू मांडायला आलोय. हो, तुमचा गैरसमज व्हायला नको. बरोबर. वा वा वा, अशी शिट्टी यायला पाहिजे. एक नंबर. नाही, नाही, कोण आहे कोण आहे? हा, एक नंबर, एक नंबर. ह्यांना आपल्या वारीला घ्या पुढच्या. मस्त शिट्टी वाजवा. आहे का? म्हणजे इसको कहते काय म्हणतात, दात कशाला म्हणतात, कुठं यायला पाहिजे, तिथून कळली पाहिजे, याला म्हणतात खरोखर मस्त. आवडलं आपल्याला. मला विचारतो बघा, मला विचारतो, तुम्ही सांगताना मी कृष्ण, मला तुम्ही कृष्ण, मी राधा आजच्या दिवसासाठी किंवा तीन तासासाठी राधा. मग तुम्ही मला सांगायचं की कृष्णाचं स्वरूप काय, कृष्णाचं स्वरूप काय. आणि म्हणून तुम्हाला हा पहिला प्रश्न, माझा प्रश्न तुमच्याकडे आहे ऑलरेडी दिलेला आहे. गोवांना मी विचारलंय की दोन स्त्रियांच्या संयोगातून निसर्ग नियम बदलायला लावलाय. या शिपोड्यांसारखे आता मी यांना प्रश्न विचारणार. माझ्याच ग्रंथातला द्या, माझाच अध्याय, माझीच होती विचारतात. विश्वमान्य ग्रंथातला मौलिक प्रश्न विचारला होता ना ज्ञानेश्वरीतला सतराव्या अध्यायातला, मोठ्या मनानं मान्य केला. यांच्यासारखा नाही बघत बसलो मी, बोलू शकलो असतो, वेळ मारून नेले असते त्या दिवशी, तर नाही म्हटलं असतं, मान्य नाही. कुणी विचार आला असतं गळा पकडाय, कोण आलं असतं, कोण आलं असतं? चार टाइम ह्याला मी दिलं, यांचा गळा पकडाय मी गेलो सचिन दादा नाही गेलो, नाही गेलो. पण पुरावा पुरावा आहे त्याचा, मी ह्यांना हे उत्तर दिलेला आहे, माझा पुरावा आहे. पण मी त्या दिवशी वेळ मारून दिली असती, पण माऊली नाही, रंगमंचावर खोटं बोलल त्याचा कार्यक्रम ही रंगभूमी करणार, बर करणार. हा, मी काही तुम्हाला शाप देत नाही, म्हणून शाहिरांना विचारलंय, दोन स्त्रियांच्या संयोगातून एक बाळ जन्माला आले, त्या बाळाचं नाव काय आणि त्याचं गाव काय, एवढं सांगायचं. वाघिवरे तेवढं सांगू नका बस, आणि कदमवाडी सांगू नका बस, एवढं काम करायचं. तुम्हाला माहिती आहे मला येणार नाही उत्तर, तरी पण सांगतो. तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न बुवा नाही देतोय, कृष्णाचं स्वरूप सांगा, सांगितलं त्यांना पहिला माझा जो माझा मुख्य प्रश्न आहे तोही दिलाय त्यांना. आणि त्यांना तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न असा आहे, महिला मंडळाने बक्षीस दिलाय, महिला मंडळातल्या कुणी जर सांगितलं तर त्यांना माझ्याकडनं पाचशे रुपये आहे का? त्याने महिला मंडळात पण सांगायचं, फक्त तुम्ही चर्चा करा आपापसा चर्चा करायची, बुवाला तर जमायचाच नाही, असू द्या, पण दुसऱ्या बारीपर्यंत तुम्ही द्यायचा. मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, नवरा आपल्याला लग्नामध्ये जोडव्यापासून अनेक दागिने देतो, मंगळसूत्रापर्यंत अनेक दागिने देतो, पण एक दागिना असा आहे जे बायको आपल्या नवऱ्याला देते आणि त्या दागिन्याचं तुम्ही नाव सांगायचं आहे, कारण तो दागिना आयुष्यभर आपल्या नवऱ्याला पुरतो. या तुम्हाला प्रश्न बायकांनी सांगितलं तर बुवाचं काम नाही, बुवाचं काम नाही, बायकांनी सांगितलं तरी चालेल. माझ्या महिला मंडळाला तुम्ही जे पाचशे दिले ते रिटर्न लगेच तुम्हाला रिटर्न गिफ्ट करून टाकणार. तुम्ही सांगायचं आहे नवरा आपल्या बायकोला अनेक दागिने देतो, बायको आपल्या नवऱ्याला असा एक दागिना देते, त्या दागिन्याचं तुम्ही नाव सांगायचं आणि म्हणून शेवटचं गाणं म्हणायचं आहे का, शेवटचं गाणं.
हारे हारे हारे, अरे हम तो दिल से हारे. यांनी मला पत्त्याचा विषय दिला होता, गुलाब, यक्का, बादशाह यांचं सगळं कापलं ना विषय, सगळं कापलं विषय. आणि तो विषय गायल्याच्या नंतर यांनी बुवानी मला एक विषय सुचला, तो विषय मी माझ्या पदात गायला. त्याच्यात माझे माझा प्रश्न आहे, काय बोलला बोलला ऐका. खेळ नव्हे हा शाहीर, खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा. खोटं बोलाल तर आपल्या कर्मान मराल, अजून भोगाल पत्ना. मी तुम्हाला शाप देणार नाही, मी काय मोठा नाही. ती रंगभूमीने तुम्ही बघून घ्यायचा कार्यक्रम तुमचा आहे, हा आपण नाही त्याच्यात पडणार. मग खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा. उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, हवे नीट अभ्यास करून. जा रे जा रे जा रे. बुवा तुम्ही घरात जाय निघा, तुम्हाला बारी करायची आहे. हो, तुम्हाला पहिली बारी करायची आहे. नाही तर हो ते आताच देतील इकडे बघा. हो, त्यांचा काय भरोसा नाही बाबा, त्यांना अशी झोंबवली म्हणून म्हणतोय. तुम्ही उत्तर आणि इकडे मागायचं, बुवाकडे बुवा का बोलत असेल ते सांगायचं. हा हे बोललेलं आहे आणि पुरावा आहे. आज बुवा काय पडतोय, कुठनं पडवायला शोधतोय तेवढाच मला बघायचं. शाहीर ऐका, खेळ नव्हे हा शाहीर बावन पत्त्याचा, इथे चालतो बोलबाला सत्याचा. उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, अवयावे नीट अभ्यास करून. जा रे जा रे जा रे जा रे गुरु घरी जा रे. आता गुरु यांच्या घरात, यांचाच बाबा यांचा गुरु, कुठं जाणार लांब हे मग स्वतः जाणार कुठं? आता यांचा गुरुच खोटं बोलतात. साहेब मी बोलतोय पुन्हा एकदा जबाबदारीने बोलतोय, तुमचे गुरुच जर खोटे बोलणार आहे तर तुमच्याकडनं आम्ही अपेक्षा काय करायच्या, काय करायच्या? तरी पण म्हणतोय जा रे गुरु घरी जा रे, हर नको अकलेचे तोड उतारे, जा रे गड्या जा रे, नको अकलेचे तोडू तारे, तारे गावे तारे, नभवा कलश तोडू तारे, तारे गावे तारे, नभवा कलश तोडू. शाहीर बावन पत्त्याचा, हे चालतो बोल बाबा सत्याचा, उत्तर द्यावे सवाल माझा नित्याचा, या पोरी नित्या बरा कधी. घडले घडले नवल जन्मास आला, कोणी आई नाही बाप काका. कोणी हा असा, कोणी हा असा चमत्कार केला, सांगावे नाव या भरल्या सभेला. तुम्ही चरण अरे गड्या रे, अरे अरे घरी रे, वाकलेचे तोडू रे.
जा रे गड्या जा रे, नको अकलेचे तोडू तारे. आणि म्हणून पहिल्या फेरीसाठी तुम्हाला शुभेच्छा. बुवा, शब्दाची मर्यादा राखून कार्यक्रम केलाय. वाघिवरे गावात पहिल्यांदा आलो आणि पहिल्या फेरीसाठी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. पहिली फेरी संपवतो. जय जय महाराष्ट्र.